भारताच्या इतिहासाचं आणि भारतात असलेल्या इम्पॉर्टंट प्लेसेस, हिस्टॉरिकल प्लेसेसचं जेव्हा बोलणं समोर येतं आणि त्यात आपल्या महाराष्ट्र राज्याचं महत्त्व सगळ्यात जास्त आहे मित्रांनो. भारतात जवळजवळ 1200 हिस्टॉरिकल गुहा उपलब्ध आहेत मित्रांनो आणि त्या सर्वांमधील अर्ध 50% 680 फक्त महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी राजांच्या पावनभूमीतच उपलब्ध आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही महाराष्ट्रात असलेल्या नाशिकमध्ये सगळ्यात मोठी आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गुहा दाखवणार आहोत मित्रांनो. येथे असे असे शिलालेख आहे जे पूर्ण दुनियामध्ये कुठेही दिसणार नाही मित्रांनो. परंतु का या बौद्ध गुहांना पांडव गुहा देखील असं म्हटलं जातं? असं म्हटलं जातं पांडव आपल्या अज्ञातवासच्या वेळी येथे येऊन या गुहांमध्ये थांबले होते. तर मग ही गोष्ट खरी आहे तर त्यावेळेचे कोणते पुरावे या गुहांमध्ये आता भेटले आहे? तर चला मग जाणून घेऊया सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये. या गुहा पुण्यापासून 218 किलोमीटर तर मुंबईपासून 150 किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो नाशिकमध्ये. ही गुहा 10,000 वर्ष प्राचीन आहे मित्रांनो. यांचा संबंध सातवाहन साम्राज्याशी आहे. या गुहांना बनवण्यासाठी सातवाहन साम्राज्याच्या राजांचं खूप योगदान होतं मित्रांनो. असं म्हणतात त्यावेळेस गौतमीपुत्र सातकर्णी सारखा राजा पूर्ण भारतामध्ये कुठेही नव्हता मित्रांनो. पण असंही नाही की या सगळ्या गुहा एकाच राजाच्या शासनकाळात बनल्या आहेत. सातवाहन साम्राज्य, क्षात्रप साम्राज्य आणि अभिरस साम्राज्य या तिन्ही साम्राज्यांनी जवळजवळ 3500 सालांच्या मध्ये येथे राज्य केलं होतं आणि हे तिन्ही साम्राज्य एकमेकांचे कट्टर दुश्मन होते मित्रांनो. आणि या तिन्ही साम्राज्याच्या राजांनी बौद्ध भिक्षूंसाठी या गुहांना बनवलं होतं. या गुहा फक्त एकाच राजाच्या शासनकाळात नव्हत्या बनल्या मित्रांनो. या गुहा बनवण्यासाठी खूप राजांनी आपलं योगदान दिलं होतं. येथील जवळील गाववाल्यांनी आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा बौद्ध भिक्षूंसाठी या बनलेल्या गुहांना मदत केली होती. या बौद्ध गुहा बनवण्यासाठी याच डोंगराला सिलेक्ट करण्याचं कारण हे आहे, येथे असलेला हा दगड बेसॉल्ट. बेसॉल्ट हा खूप मजबूत दगड असतो आणि या गुहा बनवण्यासाठी या वास्तुकारांना ही गोष्ट चांगलीच माहीत होती आणि त्यामुळे त्यांनी याच डोंगराला पसंत केलं. आणि परिणाम हा आहे की आज शेकडो वर्षानंतरही या गुहा चांगल्या स्थितीत आहे मित्रांनो. या गुहांवर फक्त बुद्धिझमचा इन्फ्लुएन्स नाही आहे मित्रांनो. या गुहांमध्ये आपण असे खूप सारे कल्चर पण पाहू शकतो. त्यांच्यावर इराणी संस्कृतीचा प्रभाव आहे. यामुळे आपल्याला एक गोष्ट लक्षात येते मित्रांनो, त्यावेळेस येथील लोक खूप साऱ्या बाहेरील देशांकडून सुद्धा व्यापार करत होते. येथील गुहा भारतातील आपल्या बोटांवर मोजता येतील अशा आहे, जेथे हिंदू, बौद्ध आणि जैन या तिन्ही धर्मांची निशाणी आपल्याला पाहायला मिळते. येथे भगवान गौतम बुद्धाची मूर्ती आहे, जैन तीर्थंकर ऋषभदेवाची मूर्ती आहे आणि तसेच हिंदू धर्माशी जोडलेल्या खूप साऱ्या मूर्ती पण पाहायला मिळत आहे मित्रांनो. येथे एकूण 24 गुहा आहेत आणि त्यात असलेल्या खूप सारी मूर्ती चांगल्या स्थितीत आहे आणि त्यात काही मूर्ती अर्धी अधुरी आणि तुटलेल्या अवस्थेत आहे.
येथे या खांबांवर खूप सारे असे शिलालेख आहे जे गौतमीपुत्र सातकर्णाच्या पराक्रमाची कहाणी सांगत आहे. या शिलालेखांचं हिस्टॉरिकल इम्पॉर्टंट खूप जास्त आहे आणि महाराष्ट्रात खूप सारे असे काही शिलालेख आहे जे खूप काही इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. आकाराने मोठे आहे आणि खूप चांगल्या स्थितीत आहे आज पण. आणि हा शिलालेख त्यांमधीलच एक आहे मित्रांनो. येथील शिलालेख एवढे मोठे आहे की त्यांमधीलच काही सेंटेन्सेस शिलालेख 40 फूट लांब आहे. भारतच काय पूर्ण दुनियामध्ये सुद्धा असे मोठे शिलालेख आणि सेंटेन्सेस कुठेही पाहायला नाही मिळणार मित्रांनो. 7व्या शतकात ही गुहा माणसाच्या नजरेपासून दूर गेली होती, म्हणजे लोकांचं येथे येणं जाणं बंद झालं होतं. या गुहांना जंगलाच्या वेड्याने पूर्ण प्रकारे कैद केलं होतं आणि त्यानंतर जवळजवळ 11 वर्ष ही गुहा माणसाच्या नजरेपासून दूर होती, एकटी होती. आणि मग नंतर एक 1823 मध्ये एक ब्रिटिश अधिकारी कॅप्टन जेम्स डेलमैनी या गुहांना शोधून काढलं होतं. आणि सगळ्यात पहिल्यांदी या गुहांना घेऊन सगळ्यात आधी एक विवादित वादाचा प्रश्न, ही बौद्धिक वारसा राहिलेली ही गुहा महाभारतच्या पांडवांशी का जोडली जाते का? मग बघा मित्रांनो, कारण पांडव आपल्या अज्ञातवासच्या दरम्यान या गुहांमध्ये थांबले होते असं मौखिक तोंडी इतिहासाद्वारे माहीत पडतं. परंतु या गुहांमध्ये कुठेही असे व्हिज्युअल प्रूफ्स उपलब्ध नाहीये. परंतु या गुहांना पांडव गुहा असं का म्हटलं जातं या गोष्टीचं पण एक लॉजिकल रिझन आहे मित्रांनो. दरअसल प्रत्यक्षात या गुहांचं नाव पांडव गुहा असे नाहीये मित्रांनो, यांचं नाव पांडू गुहा असं आहे मित्रांनो. प्राचीन काळी येथील आसपासचे लोक या गुहांना पुंडू असे म्हणत होते. पुंडू एक पाली भाषेचा शब्द आहे आणि याचा अर्थ होत असतो पिवळ्या कलरचा. सेकंड सेंचुरी BCE मध्ये या गुहांना जेव्हा बनवलं होतं आणि येथे जेव्हा बौद्ध भिक्षूंचं येणं जाणं चालू झालं होतं आणि येथे ते जेव्हा ध्यान करण्यासाठी येत होते त्यावेळेस येथे या गुहांमध्ये राहणाऱ्या बौद्ध भिक्षूंच्या पिवळ्या कपड्यामुळे येथे आसपासचे लोक या गुहांना पुंडू असे म्हणत राहिले, पुंडू गुहा असे म्हणायला लागले. येथील आसपासच्या लोकांना भिक्षू शब्दाचा अर्थच माहीत नव्हता, त्यामुळे हा पुंडू शब्द पुढे जाऊन पांडू असं बनला. आणि 26 मे 1609 मध्ये बनलेल्या सरकारी रेकॉर्डमध्ये या गुहांना पांडू गुहा असं म्हटलं गेलं. ही गुहा ज्याच्या नावाविषयी खूप सारे वाद भांडणे जोडलेले आहे मित्रांनो, परंतु आपल्याला त्यामागचा जेव्हा इतिहास माहीत पडतो सगळ्यांची बोलती बंद होते. वास्तुकारांनी किती सुंदर अप्रतिम कलाकृती या मूर्ती बनवलेल्या आहे मित्रांनो. जर आजचा हा ट्रॅव्हल ब्लॉग जर आवडला असेल तर याला लाईक नक्की करा, म्हणजे या खूपसूरत गुहांची माहिती आणि खरा इतिहास जास्तीत जास्त लोकांकडे पोहोचेल. आणि असेच व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर भेटतो मित्रांनो पुढील एका नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.